वडाच्या झाडाजवळ चला मग, चला पुढे सारखा ताई, पुढे पुढे सारखा. ताई ह्या महिलांनी पुढे सारखा चला, पाठीमागं जागा द्या त्यांना, सारखा पुढे ताई चला. ओम राम चिरंजीविने नमः.
श्री स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजा धीराज योगीराज परब्रह्म भगवान श्री स्वामी समर्थ महाराजांना त्रिवार मुजरा. भाविक सज्जन सेवेकरी बंधू आणि भगिनींनो आणि शिर्डी गावातील सर्व भाविक बंधूंनो, शिर्डी श्री स्वामी समर्थ सेवा केंद्रामध्ये शिर्डीमध्ये दरवर्षीच्याप्रमाणे गुरुचरित्र पारायण होत असतं, पण यावर्षी अत्यंत उत्साहात असं पार पडलेलं आहे. जवळजवळ तीनशे लोक पारायणला बसलेले होते आणि त्यांच्या सर्व सर्व मनो त्यांच्या मनोकामना पूर्ण हो ही स्वामींजवळ मी प्रार्थना करतो आणि स्वा केंद्राच्या वतीने सर्व सेवेकरांना एक विनंती करतो की आपण दरवर्षी असाच उत्साह दाखवावा ही सर्वांना विनंती. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ श्री श्री स्वामी समर्थ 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 श्री स्वामी समर्थ. ओम राम चिरंजीविने नमः. ओम राम चिरंजीविने नमः. ओम राम चिरंजीविने.
गुरुदेव महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. श्री स्वामी समर्थ. हे बघा, दत्त जयंतीनिमित्त आमच्याकडं गुरुचरित्राचा पारायण सोहळा असतो आणि त्या पारायण सोहळ्यामध्ये सर्वांनी खूप सर्व भाविक भक्तांनी इथं भरपूर आस्वाद सेवेचा घेतलेला आहे. म्हणजे ह्या वाहत्या गंगेमध्ये सर्वांनी सेवेचा हात धुवून घेतलेला आहे. आणि याच्यामध्ये हे बघा, आमच्याकडं सात दिवस भरपूर सेवा होतात. म्हणजे याग असतात, गणेश याग असतो, गीताई याग असतो, मनोयाग असतो, मल्हारी याग असतो, चंडी याग असतो. आणि हे बघा, शेवटी आपल्याकडं बलिपूर्ण आहुतीसुद्धा असते, अकरा अलंकाराची आपण आहुतीसुद्धा देतो. आणि याच्यामध्ये सर्व भाविक भक्तांनी इतका छान प्रतिसाद दिला आहे आणि त्याच्या सेवेचा सुद्धा खूप छान प्रकारे आस्वाद घेतला आहे. आणि हा जो मार्ग आहे श्री स्वामी समर्थ जो मार्ग आहे, ह्या मार्गामध्ये अठरा विभागावर काम होतं आणि अठरा विभाग म्हणजे ते अठरा पक्वान्नाचं ताट आहे आणि त्या पक्वान्नामधून आपल्याला जे पक्वान्न आवडतंय ते पक्वान्न आपण ग्रहण करायचं आहे, म्हणजेच त्या अठरा विभागामध्ये आपण काम करायचं आहे. आणि हे बघा, आत्ताच आमचं जे एक हजार खाटांचं जे हॉस्पिटल आहे त्या हॉस्पिटलचं कामसुद्धा चालू झालं आहे. आणि गुरुमाऊलींचं स्वप्न आहे, तर त्या स्वप्नामध्ये जर सगळ्यांनी म्हणजे जनकल्याणमध्ये जर सगळ्यांनी सहभाग घेतला आणि त्या एका एका पायरीच्या विटेमध्ये जर आपण सहभाग घेतला तर हे बघा, कोणालाही हॉस्पिटलची पायरी चढण्याची कोणालाही हे येणार नाही, वेळ येणार नाही. म्हणजे आपण जर ह्या योजनेमध्ये जर सहभाग घेतला तर ह्या भाविक भक्तांचा जो योगक्षेम आहे ते श्री स्वामी समर्थ महाराज चालवणार आहे. झालेली सेवा स्वामींच्या चरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ.
वीस वीस तारखेपासून वीस ते सत्तावीस डिसेंबर या काळामध्ये आपला अखंड नामजप पारायण सोहळा चालू झालेला आहे. या पारायणाच्या माध्यमातून जवळजवळ आपले दोनशे छप्पन्न गुरुचरित्र पारायणार्थी बसलेले आहे. तर या पारायणाच्या माध्यमातून भरपूर जणांनी सेवेची संधी प्रत्येकाला मिळालेली आहे. तर हे गुरुचरित्र पा पारायण हे पाचवा वेद मानला जातो आणि या या गुरुचरित्र पारायणाच्या माध्यमातून जे काही दुःखी पीडित असेल, प्रत्येकाचं जे काही दुःख असेल ते नक्कीच या ग्रंथाच्या माध्यमातून, या पारायणाच्या माध्यमातून दूर होत असतं. आणि प्रत्येकाने या सेवेची संधी घेतलेली आहे. आणि या आठ दिवसामध्ये जवळजवळ हजारोने भाविक या ठिकाणी येऊन गेलेले. त्याचबरोबर गावातले तर आलेच, पण जे बाहेरचे आले जे पॅसेंजर ते सुद्धा या ठिकाणी यांनी हजेरी देऊन गेलेले. तर असा हा खूप मोलाचा असा मार्ग, सोन्यासारखा मार्ग आहे. आणि या मार्गाच्या माध्यमातून जवळजवळ अठरा विभागावर काम चाललेलं आहे. आणि हे अठरा विभाग आपल्या जीवनाशी संलग्न विभाग आहे. आणि या विभागाच्या माध्यमातून ज्यांचं ज्या ज्या पद्धतीचं दुःख असेल ते नक्कीच दूर झाल्याशिवाय राहत नाही. असा हा स्वामी समर्थ मार्ग. श्री स्वामी समर्थ.
की जय. उदयोस्तु.
अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म भगवान श्री स्वामी समर्थ महाराज ब्रह्मीभूत मोरे दादा ब्रह्मीभूत मोरे दादा ब्रह्मीभूत पिटले महाराज परमपूज्य गुरुमाऊली आणि मोरे दादा परमपूज्य गुरुमाऊली यांना त्रिवार वंदन त्रिवार मुजरा. गेल्या सात दिवसापासून इथे अखंड नाम जप यज्ञ सप्ताह चालू झालेला आहे आणि खूप मोठ्या संख्येने इथं सेवेकरी गुरुचरित्र पारायणाला बसलेले आहे. त्यानंतर इथे दरबारामध्ये अखंड नामजप या वाक्यामध्ये सगळं काही सामावलेलं आहे. अखंड म्हणजे त्याच्यामध्ये खंड न पडता इथं वीणावादन चालू आहे, त्यानंतर इथं स्वामीचरित्र सारामृत अखंड चालू आहे, त्यानंतर इथे नामजप चालू आहे आणि अशा पद्धतीने इथे दरबारामध्ये सगळ्या सेवा राबवल्या जातात. त्यानंतर यज्ञभूमीमध्ये गेल्या आठ दिवसापासून विशेष याग संपन्न झालेले आहेत. चंडी याग झालेला आहे, त्यानंतर मल्हार याग, रुद्रयाग, गणेश याग, मनोबोध याग, गीता गीता याग असे सगळे याग संपन्न झालेले आहेत. तर थोडंसं सांग सांगायचं असं की ह्या श्री स्वामी समर्थ केंद्र म्हणजे काय, तर श्री स्वामी समर्थ केंद्र म्हणजे इथं आलेला जो सेवेकरी आहे तो रडत येतो आणि इथून सेवा घेऊन गेल्यानंतर त्याचा प्रश्न जेव्हा सुटलेला असतो तर तो हसत हसत तिथं घरी गेलेला असतो आणि त्याला तो मार्गाशी जोडला जातो. हे या भागाचं वैशिष्ट्य आहे. दुसरी गोष्ट म्हणजे श्री स्वामी समर्थ केंद्र म्हणजे हे ज्ञानाचं भांडार आहे. श्री स्वामी समर्थ केंद्र म्हणजे हे ध्यानाचं केंद्र आहे आणि श्री स्वामी समर्थ केंद्र म्हणजे खूप अशी पुण्याची शिदोरी कमवण्याचं हे स्थान आहे. तर अशा प्रकारे गुरुमाऊलींनी आपल्याला जे जे ज्ञान दिलेले आहे, आदरणीय चंद्रकांत दादासाहेबांनी जे जे शिकवलेलं आहे तर ते ते ज्ञान घेण्याचा आपण कमी पडतो. इतकं खूप काही इथं आम्ही शिकलो आहोत, काय सांगावं आता. ह्या खूप अनेक सेवा आहे. श्रीयंत्र असेल, रुद्रयंत्र असेल, त्यानंतर कुबेर यंत्र असेल, सत्यनारायण कसा करायचा, श्रीयंत्रावर सेवा कशी घ्यायची, कुलदेवची सेवा कशी करायची, कुळधर्म कुळाचार या मार्गामधून शिकवला जातो. त्यानंतर पितृदोषावर अनेक उपाय इथून आपल्या मार्गातून सांगितले जातात. तर एक ना अनेक अशा खूप अशा सेवा आहेत की जिथं आपण कमी पडतो आणि सांगायला सुद्धा मला शब्द अपुरे पडतायत. खरोखर आम्ही खूप भाग्यवान स्वतःला समजतो. गेल्या बत्तीस वर्षापासून या सेवेत आहेत. सगळी आमची टीम जी आहे त्या टीमचं मी आता इथं उल्लेख करू इच्छिते की आमचे तालुका प्रतिनिधी सौ अर्चनाताई शिंदे, त्यानंतर आमच्या केंद्र प्रतिनिधी सौ वैशालीताई शिंदे, त्यानंतर मी स्वतः सौ रोहिणी सुरेश मुळे, त्यानंतर आमच्या सुवर्णा शिंदे असतील, भवरताई असतील, शिंदेताई असतील, ज्योतिताई शिंदे असतील, त्यानंतर मुजमुलेताई, कदमताई, सारिकाताई थोरात, आमच्या जाधव मावशी, अशा म्हणजे ही कार्यरत जी टीम तयार होते, हे कार्य जेव्हा सामुदायिक कार्य घडतं तेव्हा हे एकाचं कार्य नसतं. तिथं परमपूज्य गुरुमाऊली सांगतात हा जगन्नाथाचा रथ आहे, याला अनेक हजारो हात लागले पाहिजे तेव्हा हे कार्य पुढे जाणार आहे. आणि आपला मार्ग हा म-, मर्यादित आता आपल्या महाराष्ट्रापुरता मर्यादित नसून आपला इंटरनॅशनल लेवलला आपला मार्ग गेलेला आहे. तर अशा पद्धतीने या मार्गाचा प्रचार प्रसार करायला माऊलींनी सांगितलंय, दिव्याने दिवा लावा, ज्योतीने ज्योत लावा आणि ह्या मार्गाचा प्रचार प्रसार करून आपल्या जीवनाचं सार्थक सोनं झाल्याशिवाय राहत नाही. माझा स्वतःचे खूप अनुभव आहे. पावलोपावली आपल्याला महाराज अनुभव देतात आणि महाराजांचं अधिष्ठान घरात असल्यानंतर आपण मागे फिरून बघत नाही. सुखच सुख आपल्या सुख काय असतं, आपल्याला गाडी नको, बंगला नको आणि आपल्याला इस्टेट नको, प्रॉपर्टी नको. आपली जी प्रॉपर्टी आहे ती आपली पुण्याईची प्रॉपर्टी, ही शिदोरी आपल्याला जाताना सोबत घेऊन जायची आहे. जेव्हा आपण परमधामाला जाऊ त्यावेळेस हेच आपलं नश म्हणजे अशाश्वत जे आहे हे शाश्वत सत्य हे आपल्याला सोबत घेऊन जायचंय. तर अशा प्रकारे खूप काही इथं शिकायला मिळतं. तर बघा, अ, भरपूर असं आहे. त्यानंतर आता ताईंनी पण सांगितलं की मोरेदादा हॉस्पिटलसाठी आता हजार बेडचं हॉस्पिटल होणार आहे. तिथं आपल्याला माऊलींचं वाक्य आहे आणि गुरुवाक्य हे कामधेनूसारखं असतं. गुरुवाक्य कधीच खोटं ठरत नाही. तर गुरु परमपूज्य गुरुमाऊली सांगितले, जो हॉस्पिटलसाठी देणगी देईल तर तो म्हणजे त्याला हॉस्पिटलची पायरी चढावी लागणार नाही किंवा तो आजारी पडणार नाही. आजारी असला तर तो दुःखमुक्त होईल आणि त्या आजारातून त्याची मुक्तता होईल. तर हे गुरुवाक्य आम्ही सुद्धा त्याचा भरपूर अनुभव घेतला आहे. तसंच आमच्या मार्गाचे आमचे ज्येष्ठ सेवेकरी बनकर काका सुद्धा या कार्यरत नेहमी असतात. त्यांचं व म्हणजे खूप वयस्कर असून सुद्धा ते दोघंही बनकर ताई बनकर काका या कार्याशी जोडलेले असतात आणि या कार्याला त्यांनी स्वतःला वाहून घेतलेलं आहे. त्यांचं खरंच कौतुक करण्यासारखं आहे. खूप सगळी सेवा देतात. आम्ही पण जसं वेळ मिळेल आम्हाला घरी करमत नाही. घरातलं काम झालं की सेवा, सेवा झाली की काम, एवढंच आमचं विश्व आहे. स्वामी एके स्वामी, गुरु माऊली एके. गुरु माऊलींच्या कार्याला आम्ही हातभार लावणार आणि माऊली जोपर्यंत जीवात जीव आहे तोपर्यंत आम्ही माऊलींचं कार्य करणार. श्री स्वामी समर्थ. झाले सेवा स्वामींच्या चरणी अर्पण. श्री स्वामी समर्थ. आपल्याला कुठलंच काही समजणार नाही. आपलं कोणी बोलू नका, आपणच सगळ्यांनी मौन पाळायचं आहे. महाराज की जय. श्री गुरुदेव दत्त, श्री त्र्यंबकेश्वर महाराज की जय. गंगा गोदावरी माता की जय. सद्गुरु परमपूज्य मोरे दादा की जय. श्री स्वामी समर्थ गुरु माऊली की जय. नमः. ओम राम चिरंजीवने नमः. ओम राम चिरंजीवने नमः.